लोकमत या वृत्तपत्रामध्ये आदिवासी विकास विभागाची एक बातमी प्रकाशित झाली. त्यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी 1 कोटीचे भोजन खाल्ले कुणी असं त्या बातमीमध्ये नमूद केलेलं आहे. अमरावती येथील संस्थेने पुसद आदिवासी प्रकल्पातील वसतिगृहाच्या भोजन कंत्राटात मिळवण्यासाठी नेहरच्या वसतिगृहाचे अनुभव प्रमाणपत्र जोडले आहे. त्यामध्ये 2019 ते 2024पर्यंत 1,17,71,125 रुपयाचं भोजन पुरवठा केल्याचे नमूद आहे. मात्र वसतिगृहाने 24 विद्यार्थीच प्रवेशात असून असे सांगितलेले आहे. म्हणजे विचार करा, आदिवासी विद्यार्थ्यासाठी एका महिन्याला 20 लाख रुपये हे त्याला भोजनासाठी खर्च केला जातो असं हे कागदोपत्री सांगत आहे. आणि वास्तविक पाहता विद्यार्थ्याला वेळेवर DBT मिळत नाही, विद्यार्थ्याला वेळेवर टेस्टरीचं सामान मिळत नाही आणि विद्यार्थ्याच्या नावावर भरघोस पैसा हे आदिवासी विकास विभाग काढतो आणि संस्था चालकाचं घर भरण्याचं काम हे आदिवासी विकास विभाग करतो. त्यामध्ये 2019-20, 20-21 आणि 22मध्ये लाखो लाखो रुपयाचं बिल या भोजनाचं काढलेलं आहे आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण या देशातच लॉकडाऊन होतं आणि त्यामध्ये सर्व वसतिगृह, त्यानंतर शाळा कॉलेज हे सगळे बंद होते, फक्त ऑनलाईन पद्धतीनं शाळा कॉलेज सुरू होते. म्हणजे मग या संस्थेनं या विद्यार्थ्यांच्या घरी ऑनलाईन पद्धतीनं भोजन पुरवठा केला काय, हा प्रश्न का आदिवासी विभागाला विचारायचा आहे. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा जर हे लाखोचे बिल काढत असेल विद्यार्थ्याच्या भोजनाचे, तर मग या विद्यार्थ्याला का त्यांच्या घरी ऑनलाईन पद्धतीनं भोजन पुरवठा केला का विद्यार्थ्यांना? म्हणजे फक्त सरळ आदिवासी विकास विभाग ह्या आदिवासी समाजाला अंधारात ठेवण्याचं काम आणि विद्यार्थ्याला कोणतंही शैक्षणिक पुरवठा न करण्याचं काम हे आदिवासी विकास विभाग करतो. त्यामध्ये जर एवढा निधी जर फक्त भोजनासाठी खर्च केला जात असेल तर मग आदिवासी विकास विभाग फक्त संस्था चालक पोसण्याचं काम करत आहे आणि आधे तुम्हारे न आधे हमारे, बाकी या विद्यार्थ्यांको बांट दो असं काम हे फक्त आदिवासी विकास विभाग करते. त्यामुळे संपूर्ण समाजाने याकडे सतर्क राहून या संस्था चालकावर, प्रकल्प कार्यालयावर आणि ATC साहेबावर एक समिती नेमून याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी.